मला गद्दू चिंकी आणि शाळेची सहल याची गोष्ट सांगणार आहे. एकदा गद्दू चिंकी आपल्या शाळेच्या वर्गात बसले होते. तेवढ्यात सर आले आणि म्हटले की मुलांनो, आता आपली ट्रीप जाणार आहे. ॲनिमल झू जो असतो ना, तिथे आपली ट्रीप जाणार आहे. तर मग शेवटी शाळा सुटली, ते पटकन घरी जातात आणि बाबांना सांगतात की बाबा, आता आमची ट्रीप जाणार आहे. तर मग बाबा विचारतात, पण कुठे जाणार आहे? अरे हो, ते आधी म्हणतात की आता टेन्शन संपलं बाबा. तर मग ते म्हणतात की आता आमची ट्रीप जाणार आहे ॲनिमल झूपर्यंत. तर मग दुसऱ्या दिवशी बाबा त्यांना फटाफट युनिफॉर्म, शाळेचा युनिफॉर्म, टिफिन, वॉटर ब्रेकसाठी बॉटल, तर मग लवकर तयार करतात. शाळेमध्ये बसवतात. शाळेची बस निघते आणि काही मिनिटात ती ॲनिमल झूच्या तिथे येऊन थांबते. सगळे प्राणी, सगळे पोरं उतरतात आणि मग तिथे एक बोर्ड पण ठेवलेला असतो खाली, त्याच्यावर काही नियम लावलेले असतात, म्हणजे लिहिलेले असतात. तर मग सर म्हणतात की नीट वाचून घ्या सगळ्यांनी हा बोर्ड. तर गद्दू चिंकी सगळे बोर्ड वाचतात. सर म्हणतात, चला आता आत जाऊया. तर मग गद्दू विचारतो, पण सर, आपल्याला तिकीट तर पाहिजे ना? तर मग सर म्हणतात की don't worry Gaddu, तुम्ही विदाऊट तिकीट पण जाऊ शकता. तर मग सगळे प्राणी दाखवतात. त्यांना खूप मजा येते. तिथे माणसं नाही, कारण प्राणी पक्षी यांच्या ओरडाओरडी असतो. तर मग गद्दू चिंकी खूप मजा करतात. अजून वेगळे वेगळे प्रकारचे प्राणी बघतात, जसे की जिराफ, माकड, असे वेगळे वेगळे प्रकारचे पक्षी प्राणी बघून त्यांना आनंद होतो. मग शेवटी त्यांना खूप आनंद होतो. मग सर जो असतात ना सर, ते म्हणतात, चलायचं का आता वापस? तर मग ते वापस जातात. तर अशा प्रकारे ते खूप मजाही करतात आणि त्यांना प्राणी बघायलाही मिळतात.
तर या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की आपल्याला कुठे ना कुठे बाहेर जायला पाहिजे. अशी होती गटू चिंकी आणि शाळेची सहल याची गोष्ट. बाय.